नमस्कार, मी sushen_महाराज_नाईकवाडे. भाषण कला प्रशिक्षणाचे वेगवेगळे व्हिडिओ तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला तर पाहत आहातच, पण संपूर्ण भाषण कला प्रशिक्षणाची माहिती एखाद्या व्हिडिओमध्ये द्या असं काही लोकांचं मत होतं आणि म्हणून मी संपूर्ण भाषण कला प्रशिक्षणाची माहिती या सदरील व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देतो आहे. भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून भाषण शिकता येतं का? तर हो, तुमचा सराव प्रचंड घेतला जातो आणि त्यातून मग तुम्हाला भाषण सहज शिकता येतं. आम्ही सरावाच्या माध्यमातून तुमची संपूर्ण भाषणाची तयारी आम्ही आमच्या भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून घेत असतो. त्या संपूर्ण भाषण कला प्रशिक्षणाचं शेड्यूल कसं असतं, कसं चालतं, कुठं कुठं चालतं भाषण कला प्रशिक्षण याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. पहा, सर्वप्रथम मुंबईपासून सुरुवात करतोय. मुंबईला सतरा ऑगस्टला सेमिनार असणार आहे. सतरा ऑगस्ट वार शनिवारी आणि दुपारी दोन वाजता ते प्रशिक्षण सेमिनार असणार आहे. त्यामुळे शनिवारी सुट्टी असल्यानं मुंबईतील लोकांना ते मुंबईतील मुलुंड येथे हा भाषण कला प्रशिक्षणाचा एक दिवसाचा हा मोफत सेमिनार आहे. यानंतर नाशिकला तीन दिवसाचं प्रशिक्षण होणार आहे. त्याची तारीख आहे तेवीस, चोवीस, पंचवीस ऑगस्ट. शुक्रवार, शनिवार, रविवार येतो. सुट्टीचे दिवस आहेत. नाशिककरांसाठी तेवीस, चोवीस, पंचवीस तारीख आहे. पूर्वी तारीख वेगळी होती, आता चेंज झाली आहे. तेवीस, चोवीस, पंचवीस तारीख लक्षात ठेवा नाशिककरांसाठी. त्यानंतर लोणावळ्याला जे दर महिन्याला होतं ते या महिन्यातलं म्हणजे ऑगस्ट मधलं प्रशिक्षण ऑगस्ट महिन्याच्या शेवटी असणार आहे. तीस, एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर, तीस, एकतीस आणि एक तारीख असं हे तीन दिवसाचं हे निवासी प्रशिक्षण असणार आहे. याच्यामध्ये राहणं, जेवण, चहा, पाणी, नाश्ता, नोट्स सर्व व्यवस्था केलेली असते. निवासी प्रशिक्षण लोणावळ्याचं तीस, एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर असं तीन दिवसाचं. त्यानंतर ऑगस्टच्या नंतर सप्टेंबरमध्ये आठ सप्टेंबर वार रविवार रोजी वाघोलीमध्ये, पुण्यातील वाघोलीमध्ये एक दिवसाचा फ्री सेमिनार असणार आहे. हा सेमिनार सकाळी दहा ते बारा, सकाळी दहा ते बारा वार रविवार या वेळेत वाघोलीमध्ये होणार आहे. त्यानंतर कोल्हापूरला सुद्धा एक बॅच असणार आहे. कोल्हापूरकरांसाठी तारखा लक्षात ठेवा, तेरा, चौदा, पंधरा सप्टेंबर, शुक्रवार, शनिवार, रविवारच येतो आणि म्हणून सुट्ट्याचे दिवस आहेत. आणि हे कोल्हापूरचं निवासी नाही तर हे अनिवासी असणार आहे, म्हणजे फक्त प्रशिक्षण, दुपारचं जेवण आमच्याकडं. तिथला हॉटेलचा पत्ता वगैरे तुम्हाला लवकरच कळवतो.
तेरा चौदा पंधरा सप्टेंबर शुक्रवार शनिवार रविवार कोल्हापूरकरांसाठी. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर चोवीस पंचवीस सव्वीस सप्टेंबर, चोवीस पंचवीस सव्वीस सप्टेंबर मंगळवार बुधवार गुरुवार आहे कोल्हा संभाजीनगरवाल्यांसाठी. संभाजीनगरवाल्यांसाठी मात्र सुट्टीचे दिवस आम्हाला देता आले नाही आणि सगळ्यांना त्या तारखा काही सुट्टीच्याच दिवसाच्या सगळ्यांनाच तेवढ्या देणं शक्य होत नाही. आणि त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस सप्टेंबर शुक्रवार शनिवार रविवार सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस सप्टेंबर. आणि त्याच्या अगोदरही ऑगस्टमधली तारीख तर तुम्हाला लोणावळ्यासाठी जी आहे तीस एकतीस आहेच. अशा पद्धतीनं ऑगस्ट सप्टेंबर हे सगळं भाषण कला प्रशिक्षणाचं शेड्यूल चालणार आहे. नगरमध्ये आणि पुण्यामध्ये आठवड्यातून एक दिवस, हे झाले तीन दिवसाचे प्रशिक्षण, सेमिनारची माहिती. यानंतर आमचं आठवड्यातून एक दिवस प्रत्येक रविवारी पुण्यामध्ये खराडी बायपास चौक या ठिकाणी जो जे ऑफिस आहे तिथं आमचं दर रविवारी प्रशिक्षण चालू आहे. रविवारी दुपारी नगरला सुद्धा असतो मी आणि शनिवारी दर शनिवारी मुंबईला मुलुंड येथे असतो. म्हणजे तीन दिवसाचं हे प्रशिक्षण वेगळं, एक दिवसाचा सेमिनार वेगळा, तो फ्री आहे. तीन दिवसाचं प्रशिक्षण त्याची फीस आकारली जाते. दोन महिन्याचं प्रशिक्षण त्याची वेगळी फीस आहे. आणि यातूनही एक वर्षाचा वेगळा भाषण कला प्रशिक्षणाचा तब्बल एक वर्षाचा कोर्स आहे. हा एक वर्षाचा कोर्स आहे, दोन महिन्याचं प्रशिक्षण आहे. दोन महिन्याचं म्हणजे आठवड्यातून एक दिवस, एक वर्षाचा कोर्स, दोन महिन्याचं प्रशिक्षण, तीन दिवसाचं प्रशिक्षण आणि एका दिवसाचा फ्री सेमिनार. अशा पद्धतीनं वेगवेगळे कोर्स जे माझे आहेत ते संपूर्ण एकाच व्हिडिओमध्ये सांगावेत यासाठीचा हा व्हिडिओ माझ्या संपूर्ण भाषण कला प्रशिक्षणाची माहिती देणारा व्हिडिओ आहे. आणि याच्यानंतर माझं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे, त्यामध्ये सर्व प्रकारची भाषणे तयार आहेत. <clears throat> वाढदिवस, लग्न वाढदिवस, अंत्यविधी, शॉपचं उद्घाटन, गेट टुगेदरचं आणि संपूर्ण भाषणे या पुस्तकामध्ये आहेत. त्यामध्ये लग्नातल्या शुभेच्छा, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी या सगळ्या आणि महापुरुषांच्या जयंत्या हे सगळे भाषणे त्या पुस्तकामध्ये तयार आहेत. वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे. बाजारातून हे पुस्तक कुठेही आम्ही ठेवलेलं नाही. बाकीची माझी पुस्तकं मी बाजारात उपलब्ध करणार आहे, पण वक्तृत्वाची साधना म्हणजे सर्व भाषणे एकाच पुस्तकात जे तयार आहेत हे पुस्तक मात्र आमच्याकडूनच मागवावं लागतं. अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट अठ्ठावीस चौवेचाळीस याच नंबरला कॉल करून भाषण कला प्रशिक्षणाची जॉईनिंग करा अथवा पुस्तक घर बसल्या मागवा. हे सगळं भाषण कला प्रशिक्षणाची माहिती एकाच व्हिडिओमध्ये असावी म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. नगर, पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर या संपूर्ण शहरामध्ये जे प्रशिक्षण आहेत, तुम्हाला अधिकची माहिती विचारायची असेल मुंबईवाल्यांसाठी तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क साधून अधिकची माहिती विचारा अथवा दिलेल्या नंबरवर अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट अठ्ठावीस चौवेचाळीस या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करून अधिकची माहिती तुम्ही विचारू शकता अथवा पुस्तकं घर बसल्या मागवू शकता. आमचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडत असतील तर आता आम्ही <clears throat> एक लाखाच्या जवळ गेलो, आमचे सबस्क्रायबर एक लाखाच्या जवळ गेले आणि म्हणून या व्हिडिओतून पुन्हा एक विनंती करतो, तुम्हीही या वक्तृत्व प्रशिक्षणाचे एक सदस्य व्हा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जमत नसेल कोणाकडून तरी माहितीवाल्याकडून सबस्क्राईब करून घ्या, कारण सबस्क्राईब केल्याच्या नंतर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भाषण कला शिकण्यासंदर्भात घर बसले येतील. भेटूया अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.